नमस्कार, मी सरिता आपले सर्वांचे रुचिरा डेलिशियस फूडमध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी लक्ष्मीला नैवेद्य दाखवण्यासाठी सात्विक थाळी तयार करणार आहोत. त्यामध्ये पेरूची चटणी आहे. ही चटणी आंबट गोड चवीची आहे, तसेच पाच सहा दिवस चांगली राहते. खास मसाला तयार करून मटारची भाजी तयार केलेली आहे. अजिबात तेलकट न होणाऱ्या पुऱ्या देखील केलेल्या आहेत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चला रेसिपीला सुरुवात करूया. नैवेद्य करायचा आहे, त्यासाठी प्रथम आपण पुरीसाठी कणिक भिजवून घेऊया. या बाउलमध्ये दोन वाट्या कणिक घेतलेली आहे. त्यात अगदी पाव चमचा मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा तेल. तसेच पुरी अजिबात तेलकट होऊ नये त्यासाठी पाव चमचा साखर घालायची आहे. दोन वाटी कणिक आहे, त्यासाठी पाव चमचा साखर घालून घेतलेली आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्ट अशी कणिक मळून घेऊ, कारण स्वयंपाकाच्या सुरुवातीलाच मी कणिक मळून घेत असते, त्यामुळे ती चांगली भिजली जाते. थंडी असल्यामुळं कणिक मळून ठेवले तरी पातळ होत नाही, परंतु उन्हाळ्यात जर आपण कणिक मळून ठेवणार असाल तर ती पातळ होते. जर आपल्याला अर्धा तास एक तास कणिक भिजवून ठेवायची असेल तर एकदम घट्ट मळायची आहे. ज्यावेळेस आपल्याला पाहिजे त्यावेळेस आपण पातळ करू शकतो, कारण उन्हामुळे कणिक पातळ होऊ शकते. अतिशय घट्ट कणिक मळून घेतलेली आहे. पुरी ही मी एकदम शेवटी करणार आहे, त्यासाठी प्रमाणापेक्षा जास्त घट्ट कणिक मळलेली आहे. ही आता झाकून ठेवूया. नैवेद्याला आपण मटारची भाजी करणार आहे. यामध्ये कांदा लसूण आपण घालणार नाहीये. प्रथम याचा मसाला तयार करून घेऊया. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात मसाले घालून घेऊ. एक चमचा धने, एक चक्री फूल, एक काळी वेलची, दोन हिरवी वेलची, चार लवंगा, चार पाच मिरे, दालचिनीचा तुकडा. स्लो फ्लेमवर दोन मिनिट याला भाजून घ्यायचं. दोन मिनिट झालेत. आता त्यामध्ये अर्धा चमचा खसखस घालून घ्यायची. खसखस लगेच भाजते. हे सर्व आता या प्लेटमध्ये काढून घेते. मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत, ते देखील भाजून घेऊया. शेंगदाणे देखील आपल्याला खमंग भाजून घ्यायचे. शेंगदाणे देखील भाजून झालेले आहेत, ते दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेते. पाव वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, ते देखील भाजून घेऊया. कढई एकदम चांगली गरम झालेली आहे, त्यामुळे लगेच भाजून होतात. गॅस बंद करून घेते, कारण खोबऱ्याचे काप हे भाजून झालेले आहेत. हे देखील काढून घेऊया, नाहीतर काळे पडतील. भाजलेले पदार्थ थंड झालेले आहेत. शेंगदाण्याचं वरचं साल काढून घेतलेलं आहे. हे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेऊया.
पहा, असं सर्व बारीक करून घेतलेले आहे. यामध्येच आता थोडीशी कोथिंबीर घालायची, थोडंसं आलं, एक टोमॅटो, एकदम बारीक पेस्ट करून घेऊया. पाणी न घालता अशी पेस्ट करून घेतलेली आहे. त्याच पॅनमध्ये भाजी करायची आहे. यामध्ये एक चमचा तेल घालून घेऊ. मी नेहमी भाजीला तेल कमी घालत असते, त्यामुळे छोटा एक चमचा तेल घालून घेतलेला आहे. तेल चांगलं गरम झालं आहे, त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी तडतडत आहे, त्यामध्ये आता पाव चमचे जिरे घालू. थोडासा कढीपत्ता, किंचित हिंग, तयार केलेला मसाला, दोन चमचे पाणी घालून घेते. तेही पाणी गरम आहे, यामध्ये पाणी घालून घेऊया, म्हणजे मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. मसाल्यातून तेल सुटायला सुरुवात झाली की समजायचं की आपला हा मसाला चांगला शिजला आहे. पहा, तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. यात अर्धा चमचा हळद, दीड चमचा तिखट, हळद तिखट देखील यामध्ये मिक्स करून घेऊ. आता यामध्ये स्वच्छ धुतलेले मटार घालायचे. मटार मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. दोन वाटी पाणी गरम केलेलं आहे, ते पूर्ण पाणी घालून घेते मटार चांगले शिजण्यासाठी. गॅसची फ्लेम मीडियम करून ह्याला एक उकळी येऊ देऊ. उकळी येत आहे, यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी अर्धा चमचा मीठ घालून घेत आहे. मिक्स करून घेऊ. मटारची खूप रसरशीत भाजी करायची नाही, त्यासाठी केवळ दोन वाटी पाणी घातलेलं आहे. थोडंसं उघडं असं यावर झाकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. भाजी शिजवून घ्यायची आहे. एक दोन मिनिटांनी झाकण काढायचं आहे. पूर्ण मटार परत फिरवून घ्यायचे, शिजलेत का बघायचे, म्हणजे जोपर्यंत शिजत नाहीत तोपर्यंत आपल्याला असं हे झा अर्धवट झाकून शिजवून घ्यायचं. भाजी शिजण्यासाठी मी आता छोट्या गॅसवर स्लोवर ठेवते. आता कुकर लावून घ्यायचं आहे. त्यासाठी अर्धी वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ घेतलेलं आहे. मिक्स वरण करायचं आहे तूर आणि मुगाचं. एक वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. हे स्वच्छ धुवून कुकरला लावून घेऊया. डाळ शिजण्यासाठी त्यामध्ये पाणी घालून घेऊया. पूर्ण डाळ बुडेल इतपत पाणी घालून घेतलेलं आहे. एक वाटी तांदूळ आहे, त्यासाठी दोन वाटी पाणी घालायचं. भातामध्ये मीठ घालायचं नाही, कारण आपण हा भात नैवेद्यासाठी करत आहे. कुकर गॅसवर ठेवलेला आहे. याला दोन शिट्ट्या झाल्या की मी गॅस स्लो करत असते. तीन मिनिट असं स्लो फ्लेमवर ठेवायचं. तीन मिनिटानंतर बंद करायचं आहे. त्यामुळे आपले वरण भात एकदम चांगले शिजतात. भाजी आता शिजली आहे का पाहूया. अजून थोडी शिजू देऊया. परत स्लो फ्लेमवर अर्धवट झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊया. शेवायाची खीर करायची आहे, त्यासाठी घरीच तयार केलेल्या हातावरच्या शेवया घेतलेल्या आहेत. एक फेणी घेतलेली आहे, ही आता चांगल्या तुपामध्ये भाजून घेऊया. पॅनमध्ये एक चमचा तूप घालून घेऊ. स्लो फ्लेमवर आपल्याला शेवया भाजून घ्यायच्यात. किंचित लालसर रंगावर शेवया भाजून घ्यायच्यात. भाजी झाली का पाहूयात. पाणी आटलेलं आहे, कारण सुकीच भाजी करायची आपल्याला. मटार देखील मस्त शिजलेले आहेत. गॅस बंद करून घेते.
शेवया तुपामध्ये चांगल्या भाजून घेतलेल्या आहेत, त्यांचा रंग बदलत आलेला आहे. यामध्ये ड्रायफ्रुट्स घालून घ्यायचे. आवडीचे ड्रायफ्रुट्स घातले तरी चालतील. मी काजू, बदाम आणि बेदाणे घालून घेतलेले आहे. ते देखील थोडंसं तुपामध्ये गरम करून घेऊ. आता यामध्ये दोन ग्लास दूध घालायचं आहे. गरम करूनच घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. पाव वाटी साखर घालून घेत आहे. गोडी जास्त पाहिजे असेल तर साखरेचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. त्यात आता अर्धा चमचा वेलदोडा पूड साखर मिश्रित आहे. थोडंसं जायफळ. खीर देखील तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेते, झाकून ठेवूया. घोसावळ्याचे भजे करायचे. घोसावळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याचं वरचं साल काढून त्याची चकत्या करायच्या. घोसावळ्याच्या चकत्या करून एका दुसऱ्या भांड्यामध्ये पाण्यामध्ये ठेवलेले आहे. बाउलमध्ये बेसन घेतलेलं आहे. त्यात अर्धा चमचा ओवा क्रश करून घालू, चवीनुसार मीठ, एक चमचा वाटलेली हिरवी मिरची मिक्स करून घेऊ. भज्यासाठी पीठ तयार करायचं, त्यासाठी यामध्ये पाणी घालून घेऊया. असं थोडं घट्ट असं पीठ तयार केलेलं आहे. भजे लगेच करायचे नाहीये, थोडंसं पीठ भिजू द्यायचं आपल्याला, त्यासाठी हे झाकून ठेवूया. साईडला ठेवते. पेरू कट करून घेतलेला आहे. या पेरूची आपल्याला चटणी करायची आहे. त्यासाठी ज्या बिया आहेत त्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या. अजून थोडंसं कट करून घेऊ. तसे बिया कमीच आहेत, कारण बिया जर काढल्या नाही तर खाताना आपल्याला ते दाताखाली येतात, कचकनी लागतात. पहा, बिया असलेला भाग बाजूला काढलेला आहे आणि बाकीचा पेरू चिरून घेतलेला आहे. मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये सर्व कट केलेला पेरू घालायचा आहे. चवीनुसार मीठ, कढीपत्ता, कोथिंबीर, एक चमचा तिखट. मिक्सरवर बारीक करून घेऊया. मिक्सरवर एकदम बारीक अशी चटणी तयार करून घेतलेली आहे. पेरू चवीला आंबट असतो, त्यासाठी यामध्ये दोन चमचा गूळ पावडर घालून घेत आहे. गूळ यामध्ये मिक्स करून घेऊ. पेरूची चटणी ही खाण्यास आंबट, गोड, तिखट अतिशय चविष्ट लागते. पेरूची चटणी ही आमच्या आईच्या हातची खूप चांगली होते. तसाच करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. अर्धा चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा जिरे घालूयात, किंचित हिंग. हा तडका ह्या चटणीवर देऊन घ्यायचा. आंबट, गोड, तिखट, खमंग अशी पेरूची चटणी तयार झाली. त्यामध्ये पाणी नसल्यामुळे ही चटणी अगदी पाच सहा दिवस चांगली राहू शकते. काकडीची कोशिंबीर करण्यासाठी मोठ्या खिसणीने काकडी खिसून घेतलेली आहे. बारीक खिसणीने काकडी जर खिसली तर त्याचं खूप पाणी निघतं, त्यासाठी मोठ्या खिसणीने काकडी खिसून घ्यायची. यामध्ये थोडं काय जे पाणी आहे ते पाणी थोडंसं प्रेस करून काढायचं, अलगद प्रेस करायचं.
काकडीतलं एवढं पाणी निघालेलं आहे. हे पाणी चेहऱ्याला लावायचंय. दहा मिनिटांनी स्वच्छ पाण्याने धुवायचंय, त्यामुळे आपला चेहरा उजळून निघतो. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालू, चवीनुसार मीठ, एक चमचा शेंगदाणा कूट, चवीनुसार वाटलेली हिरवी मिरची. यामध्ये आता एक चमचा दही घालून घेऊया. दही चांगलं मिक्स करून घेतलं आहे. नैवेद्याची कोशिंबीर देखील तयार झाली. पहा, एक डाळ एकदम चांगली शिजलेली आहे. यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेत आहे. हळद पाव चमचा हळद घातलेली आहे. डाळ चांगली हटून घेऊया. आंबट गोड चवीचं वरण करायचं आहे, त्यासाठी गॅसवर पातेलं ठेवलंय, त्यात एक चमचा तेल घालून घेऊ. पाव चमचा मोहरी घातलेले आहेत, जिरे, कढीपत्ता, हिंग, ही डाळ घालून घेऊया. टोमॅटो चिरलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, अर्धा चमचा गूळ. नेहमी साधं वरण करण्यापेक्षा एखाद्या दिवशी असं आंबट गोड वरण करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. एक मिनिट ह्याला उकळून घेऊया. आंबट गोड चवीचं वरण देखील तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेते. पुरीसाठी आपण कणिक मळून घेतलेली होती. सर्वात शेवटी आपल्याला पुरी करायची होती, त्यासाठी मी कणिक एकदम घट्ट मळून घेतली होती. अगदी किंचित पाणी घालून घेऊया. पुऱ्या लाटून घेण्यासाठी कणिक आता परफेक्ट झालेली आहे. पुरी लाटून घेऊया. एक छोटा पिठाचा गोळा घेतला, त्याला तेल लावून घ्यायचं, पोलपाटावर ठेवायचं. गोल सर्व बाजूनी समान अशी पुरी लाटून घ्यायची. खूप जाड नाही, खूप पातळ नाही, मध्यम अशी पुरी लाटून घेतलेली आहे. पुरी लाटून घेतल्यानंतर तळून घेऊया. नैवेद्यापुरते पुऱ्या तयार केलेल्या आहेत, त्या तळून घ्यायच्या. तळण्यासाठी तेल एकदम कडकडीत पाहिजे, त्याच्यामध्ये पुरी सोडून घ्यायची आहे. त्यावर झाऱ्याच्या साहाय्याने तेल घालायचंय. यामध्ये साखर घातलेली आहे, त्यामुळे पुरी तेलकट होत नाही. एक बाजू पूर्ण तळून झाल्यानंतरच बाजू पलटून घ्यायची, उलट पुलट करायचं नाहीये. जर आपण उलट सुलट केलं तर त्यामध्ये तेल साचतंय, तेलकट पुरी होते. त्यासाठी एक बाजू पूर्ण तळल्यानंतर दुसरी बाजू पलटून घ्यायची. पुरी तयार झाली, काढून घेऊया. पहा कशी टम फुगलेली आहे. दुसरी तळून घेऊ. भजे तळून घ्यायचे. कडकडीत तेलाचं मोहन घालायचंय एक चमचा. हवा तर तुम्ही थोडासा सोडा देखील घालू शकता, मी सोडा घालणार नाहीये. चकत्या केलेल्या पाण्यातून काढलेले आहेत, पिठामध्ये बुडवून घेऊ. पुरी तळलेल्या तेलातच आपल्याला भजे तळून घ्यायचे. चकत्या केल्यामुळे मी एक एक चकत्या तळून घेत आहे. जर किस केला तर लगेच आपण चमच्याने भजे करू शकतो.
हे भजे आपल्याला लालसर रंगावर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. भजे तळले गेलेले आहेत, काढून घेऊया. चकत्या पिठामध्ये घालून ठेवलेले आहेत. एक एक चकती तेलामध्ये टाकून तळायची. चला आता आपण नैवेद्याचं ताट ठेवून घेऊया. डाव्या बाजूला लिंबू, कोशिंबीर, पेरूची चटणी, भजे, कुरडई, शेवयाची खीर, मटारची सुकी भाजी, तेलकट नसलेल्या पुऱ्या, दोन भाताच्या वाट्या. यावर आपल्याला घालायचं आहे वरण, त्यावर साजूक तुपाची धार. एका भाताच्या मुदीवर आपल्याला घालायचं दही. नैवेद्याला दही भात, वरण भात हे कंपल्सरी असतं. मार्गशीर्षच्या गुरुवारी लक्ष्मीला नैवेद्य दाखवण्यासाठी आपली कांदा लसूण विरहित नैवेद्याची थाळी बनवून तयार झालेली आहे. ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. यामधील तुम्हाला कुठला पदार्थ जास्त आवडला तेही मला कमेंट करून सांगा. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.